नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर, खेडेगावाकडील शेतकरी चॅनलचा ऑनर. मित्रांनो, आता कसं आहे माहिती आहे का, आता मार्च सुरू झालेला आहे आणि आता प्रत्येक जणाला पाण्याची टंचाई भासायला चालू झालेली आहे. म्हणजे जे आपल्या विहिरीला पहिले पाणी होतं किंवा बोरला पाणी होतं ते आता हे मार्च लागलं का कमी होऊन जातं. बघा मित्रांनो, हे एक इथं मोठं वारुळ आहे आमच्या शेताच्या बाजूला. आमचं शेत तिकडं पलीकून आहे, पलीकून सरकी आमची एक एकरची, म्हणजे एक एकर सरकी तिथं सरकी केली होती आम्ही. आणि हे दुसऱ्याच्या वावरामध्ये वारुळ आहे. बघा मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, हे वारुळे जिथं असतं ना तिथं पाणी असतं म्हणतात. तर हे 100% खरं आहे का, हे जिथं वारुळ आहे तिथं पाणी असतात. तर हे वारुळ होण्याचं का मुख्य कारण काय माहिती आहे का तुम्हाला? काय हे जे वारुळ आहे म्हणजे याच्या परिसरामध्ये कुठंतरी पाणी वाहत आहे. म्हणजे या जागेवरून ही जागा आहे समजा याची जी वारुळाची, त्याच्या एक तर पलीकडून एक अर्धा फूट किंवा ह्या वारुळाची इकडे एक अर्धा फूट किंवा मग पूर्व पश्चिममध्ये एक अर्धा फूट इकडे किंवा त्याच्या पलीकडून एक अर्धा फूट याच्या जवळून पाण्याचा प्रवाह असतो, वाहत असतो. आणि हे वारुळ पाण्याचं वारुळ का बनतं याचं मला सांगायचं कारण काय असतं माहिती आहे का, खालून जमिनीतून पाणी वाहत असतं, म्हणजे नळ असतो का पस्ती म्हणतो आपण त्याला, ती पस्ती वाहत असते. पण काय असतं, आता आपण हिवाळ्यामध्ये पाणी भरायला जातो गावाला किंवा शेतामध्ये पाणी भरायला जातो, ज्यावेळेस आपण दांडांमध्ये पाणी चालू असतं त्या टायमाला वर बाष्प उडतं मित्रांनो, पाण्यामधून गरम, जे पाणी गरम म्हणतो आपण, पाणी गरम असतं हिवाळ्यामध्ये, ते बाष्प उडतं. तर काय असतं, ह्या जागेवरती म्हणजे जमिनीमध्ये सर्व ठिकाणी पाणी असतं, पण काय असतं काही ठिकाणी जे दोन खडक असते त्या खडकाला जॉईन असतो बघा, तर ते जॉईन असतो आणि खाली पाणी वाहतं. तर ज्यावेळेस खाली जमिनीत पाणी वाहतं ते गरम असतं पाणी आणि त्याचं जे बाष्प तयार होतं, तर ते जे बाष्प तयार होऊन काय होतं माहिती आहे का, असं वरती येतं मातीमध्ये, जी काळी माती म्हणतो आपण ते मुरमामधून वरती आल्यानंतर ते बाष्प वरती आलं तर त्याचं काय होतं, मॉइश्चर तयार होऊन काय होतं, त्याची माती ओली होती त्या दोन खडकामधून जॉईंटमधून जे पाणी वर आलं त्याचं बाष्प जे असतं त्याचं पाण्यात स्वरूपात रूपांतर होतं. आणि मग ज्या उधाया असते जमिनीमध्ये त्या उधाया काय करता माहिती आहे का, एक परस दोन परस म्हणजे 10-15 फुटापर्यंत जमिनीमधून काय करतात, जिथं ओल्ला असेल तिथून ती माती काय करतात वर घेऊन येतात. मग आपण समजून चालायचं इथं पाणी आहे आणि पाणी असून ते बाष्प वर आल्यामुळं माती ओली होऊन ती उधायनं आणलेली. आता हे आता मार्च लागलेला आहे, आता हे सध्याला हे सारा हे दिसतंय, ही सारी वल्ली वाळेल माती दिसून राहिली मला ही. पण ज्यावेळेस समजायचं इथं पाणी मार्च एप्रिलमध्ये जर समजा सकाळी दिवस उगायच्या टायमाला समजा दिवस उगताच शेतात चक्कर मारायचा असा जर वारुळ असेल तर, आणि हे जे दिसतं ना तर याची माती चेक करायची, ही ओली दिसते का चेक करायची. आता ही सध्याला माती वाळेल दिसून राहिली मला प्रत्येक ठिकाणी, पण जिथं जरा उन्हाळ्यात बी या दिवसात मार्चमध्ये जर ओली माती दिसली तर तिथं पाणी आहे. तर मित्रांनो मी म्हणजे आता हा मार्च चालू आहे, तर जानेवारीमध्ये मी काय केलं होतं माहिती आहे का, इकडे म्हणजे बघा, हे पूर्व आहे, पश्चिम आहे, हे दक्षिण आहे, उत्तर. तर ह्या बोरच्यापासून हे पूर्व पश्चिम, पश्चिम बाजूला इथून 1-1.5 फुटावरून अशी पस्ती होती इथं. मी ज्यावेळेस जानेवारीमध्ये बोर चेक केला होता नारळाच्या साहाय्याने किंवा कॉपर रॉडच्या साहाय्याने, त्या टायमाला इथून ही पस्ती वाहत होती. तर मी आत्ता आज सकाळी आलो इथं, म्हणलं ह्या वारुळाच्या जो बोर पॉईंट आपण चेक केला होता याला आता सध्याला पाणी आहे का नाही हे चेक करू म्हणलं. पण मी आत्ता चेक केलं 1-2 मिनटापूर्वी इथं, तर माझा बोर पॉईंट ना, बोर पॉईंट मी असा इथं काढला होता बघा, इथं घेतला होता. इथं काय घेतला होता, कारण याच्या निटोब्यामधून 1 फुटा 1-1.5 फुट अंतरावरून पश्चिम बाजूला याची पस्ती होती अशी दक्षिण उत्तरमध्ये. तर दक्षिण उत्तरमध्ये पस्ती होती आणि याला इकडनं एक पस्ती आलेली होती. तसं माझा बोर पॉईंट इथं निघाला होता. पण आता नेमकं काय झालं माहिती आहे का, मार्च लागलेला आहे आणि मी आता चेक करू लागलो ना, ह्या पस्त्या बंद पडलेल्या आहे. तर आता इथं म्हणजे जरी मी बोर घेतला असता समजा डिसेंबर जानेवारीमध्ये, तर मला इथं पाणी लागलं असतं. पण आता काय झालं माहिती आहे का, मार्च लागलेला आहे तर ही पस्ती बंद पडलेली. याचा अर्थ एवढं मोठं हे वारुळ आहे इथं सध्याला. पण हे वारुळ इथं खडकाचा जॉईंट पण आहे, इथं पाणी पण आहे. फक्त हे 7 ते 8 महिने पाणी वाहतं आणि ज्यावेळेस आपलं जानेवारीपासून आता फेब्रुवारी लागला समजा, फेब्रुवारी मार्चपासून हे 4-5 महिने परत ही पास्त्या बंद पडतात आणि परत पानकाळ चालू झाला का या पास्त्या चालू होतात. तर असं असतं कधी कधी की आपण बोर घेतो, पाणी एखादा पानाडी पाणी दाखवतो, तुम्हाला पाणी लागल, पण पाणी लागल्यानंतर पण मार्च एप्रिलमध्ये काय होतं माहिती आहे का, पाण्याची पातळी कमी झाल्यामुळं काय होतं माहिती आहे का, चालू पास्त्या पण बंद पडतात. आता त्याच्यामुळं तुम्ही ज्या कधीही जर पानाड्याकडून पाणी बघितलं तर पानाड्याला दोष देऊ नये, मला एवढंच सांगायचं आहे फक्त या व्हिडिओच्या मार्फामध्ये. कारण पाणी हे तकदीरातल्या गोष्टी असतात. कधी कधी 12 महिने पाणी वाहणाऱ्या पास्त्याला जे आपण त्याच्यावर बोर घेऊ शकतो. कधी कधी 4-5 म्हणजे 8 महिने 7 महिने बोर चालल, तुमचं विहीर चालल आणि शेवट हे मार्च एप्रिलमध्ये तुमचं बोरला विहीरला पाणी कमीच लागू होऊ शकतं. हे एवढंच सांगायचं फक्त व्हिडिओमधून. धन्यवाद मित्रांनो.